नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, इथे सुमन घरी आल्यानंतर सगळेजण आनंदी असतात. सुमनच्या जवळ नागराज बसतो आणि तिचा हात हातात घेऊन म्हणू लागतो की तू कुठे होती इतक्या दिवस, मी तुझ्यासाठी किती व्याकुळ होतो, तू नव्हती तर मला खूप घाबरायला होत होतं, मला वाटलं नव्हतं तू कधी घरी येशील, असं म्हणत तिच्या डोळ्यांकडे पाहत मोठी डोळे करत तिला खानाखुणा करत बोलू लागतो की आता तू इकडे कुणाला काही सांगायचं नाही, तोंड बंद ठेवायचं, आत्तापर्यंत जसं ठेवलं ना तसंच ठेवायचं, कुणाला काही सत्य समजू द्यायचं नाही. हे ऐकल्यानंतर सुमन खूप घाबरी होऊ लागते. त्याच्या प्रत्येक खानाखुणेला ती घाबरलेली असते. तिची घाबरलेली परिस्थिती पाहून अर्जुन इथे नागराजला उठवतो हाताला धरून आणि काका शांत होऊन तू पण नको रडू असं म्हणू लागतो. काकांना बाजूला घेतो आणि त्याला विचारू लागतो की तू सायलीच्या मैत्रिणींबरोबर काही फोटो काढली होती, त्यातली फोटो तू त्यांना सेंड केली, तेव्हा त्यांच्याकडे तुझा हा व्हिडिओ गेला आहे एक, तो व्हिडिओ कोणता आहे तर सुमन काकूला बांधून ठेवलेला व्हिडिओ तुझ्या मोबाईलमध्ये कुठून आला असा प्रश्न अर्जुनने विचारल्यानंतर नागराज प्रश्न पडतो काय बोलू. मग तो इकडे तिकडे पाहू लागतो आणि म्हणू लागतो की नाही, मला याच्याबद्दल काहीच माहीत नाही. सायली तर म्हणते ती व्हिडिओ तुझ्या तुझ्या फोनमधनंच माझ्या मैत्रिणीच्या फोनमध्ये गेला, तिने मला पाठवला. पण नागराज म्हणू लागतो की माझा मोबाईल तू बघ, कुठेच तसं काही फोटो वगैरे नाही, मी असा कसलाही व्हिडिओ किंवा फोटो कोणाला सेंड केलेला नाही, माझ्याकडे कुठून येणार बघ बरं, असं म्हणत त्याने त्याची बाजू सावरलेली असते. आणि अर्जुन आणि सायली विचारात पडतात, आता काय करायचं, कसं सत्य वधवून घ्यायचं. नागराज इथे म्हणू लागतो हे सगळं कारस्थान महिपतने केलेलं आहे, महिपतनीच माझ्या बायकोला बांधून ठेवलं आणि मी त्याला जाब विचारलं तेव्हा तो सांगतही नव्हता. मी आता त्या महिपतला सोडणार नाही, एकूण एक गोष्टीची त्याच्याकडनं मी खबर बातमी घेणार, त्याला मी इतक्या सहजासहजी सुटूच देणार नाही, त्याच्यावरती केस टाकणार, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपण त्याच्या विरोधात केसही ठेवून येऊया असं म्हणत तो चांगलाच भडकलेला असतो आणि महिपतवरच सगळा आरोप त्यांनी सरकवून दिलेला असतं. अर्जुन आणि सायली त्याच्या ह्या हुशारीकडे लक्षच देत असतात, पण तो काही केला कबूल व्हायला तयार नसतो. इथे पूर्ण आजी म्हणू लागते की सुमन खरं तर खूपच वाईट अवस्थेत आहे, तिच्या अंगात त्राणही उरलेलं नाही आणि ती इतकी अशक्त झाली आहे की तिचं चालणं बोलणंही तिला शक्य होत नाही, तर तिला इथेच राहू द्या आणि तुम्ही सगळेजण इथे राहा. तर हे सगळं पाहिल्यानंतर इथं खूप घाबरी झालेली असते सुमन, तिला सगळ्या गोष्टी आठवून स्वतःला गरगरायला होऊ लागतं. मग तिची ही परिस्थिती पाहून सगळेजण निर्णय घेतात तिला सायलीजवळ इथे घरीच ठेवायचं. आणि प्रतिमा म्हणू लागते की मला तर घरी जावंच लागेल, देवांना दिवा लावायला लागेल, साखर ठेवावी लागेल, सुमन भेटावी म्हणून मी देव पाण्यात ठेवले होते, पण तिच्यासाठी मी घरी जाते, पण सायली तू हिची काळजी घे. आणि नागराजही म्हणू लागतो की आपण हिलाच घरी घेऊया, पण आजी म्हणू लागते की नाही, तिची अवस्था बघ कशी, तिला इथून तिथपर्यंत नेणंही शक्य नाही, तर आपण तिला घरी नाही नेऊ शकणार.
असं म्हटल्यानंतर नागराजला प्रश्न पडतो, जर ही इथे राहिली आणि हिने सत्य कुणाला सांगितलं तर? मग आता सगळेजण म्हणताय म्हटल्यावर त्याला तिला तिथेच ठेवावं लागलं आहे सुमनला. आणि सुमनला मग प्रतिमा गेस्ट रूममध्ये सोडून येते असं म्हणत सोडवायला गेस्ट रूममध्ये जाते. तिथे अश्विन येतो, तिला चेकअप करतो, तिला गोळ्या औषधं देतात, तिचा इलाज आता तिथे सुरू होणार असतो. सगळेजण सुमनच्या विचारात असतात. आता सणाचा दिवस आहे म्हटल्यावरती चांगलं गोडच बातमी कानावर पडली, सुमन काकू सापडली असं म्हणत सायलीने सगळ्यांचे हातावरती तीळ दिले आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणत सगळ्यांना तिने तीळ वाटले. नागराजला अर्जुन मुद्दा म्हणू लागतो की तिळगुळ घे आणि गोड गोड बोल काका. इकडे आपल्या समीराला सतत फोन येत असतो सचिनचा आणि ती सतत फोन कट करत असते. खरं तर तिला महिपतचं टेन्शन आलं आहे, तिला काय करावं बापाला मदत करण्यासाठी हेच सुचेना, कसं करू बापाला मदत त्याला जेलमधनं बाहेर काढण्यासाठी ह्या विचारात ती आता गुंग झालेली असते आणि तिची ही अवस्था दिवसेंदिवस खराबच होत चाललेली असते. इथे सायली आणि अर्जुन बोलत असतात की आपल्याला काळजी घ्यावी लागेल सुमन काकूची, सध्या ती खूप घाबरलेल्या अवस्थेत आहे, तिला एकटं सोडणं हे आपल्याला परवडणार नाही, तिची अवस्था बघता आपल्याकडं आपल्याला तिच्याकडे लक्ष ठेवावं लागेल, तिला एकटं सोडताच येणार नाही. म्हणून सायली म्हणते की मी आज तिच्याजवळ तिच्या खोलीतच झोपते. तर अर्जुन म्हणतो की काय गरज आहे, दुसरं कोणाला सांग, तू नको जाऊ. पण तो ती म्हणते असं कसं, आपल्याला सुमन काकू महत्त्वाची आहे की नाही, तिने आता एवढी मोठी बातमी आपल्यासाठी आणली आहे, तिची अवस्था आपल्यामुळे इतकी खराब झाली, तिच्यासोबत आपल्याला राहायलाच हवं. मग अर्जुन म्हणतो बरं ठीक आहे, म्हणजे मी एकटा राहिलं तर चालेल, जाऊ दे असं म्हणत मग इथे सायली म्हणू लागते काय लहान मुलांसारखं करताय तुम्ही. आणि मग दोघंही एकमेकांना छान प्रकारे गुड नाईट म्हणतात आणि मग ती सुमनकडे झोपायला निघून जाते. अर्जुन म्हणतो बरं बिचारा मी एकटा नवरा झोपतो बरं इथं असं म्हणत तोही सायलीला सुमन काकूची काळजी घे, तिच्याजवळ लक्ष ठेवा असं म्हणत जायला सांगतो. इथे सचिन वापस आलेला असतो. तो तिला म्हणू लागतो की मी तुला किती कॉल केले, आपण दोघं बाहेर जेवायला जाऊया असं माझं म्हणणं होतं, म्हणून मी तुला सारखं बोलवत होतो, फोन करत होतो, तर तू माझे फोन कट का करत होतीस? तरी ते त्याने विचारल्यानंतर स साक्षी जोरात चिडते, मला आधीच इतकं टेन्शन आलं आहे, तू मला जास्त टेन्शन देऊ नको, मोबाईल तर मला परवडणारच नाही, तो स्विच ऑफ करून ती ठेवून देते. तर सचिन म्हणतो अगं स्विच ऑफ कशाला केला, आपल्याला काही घ्यायचं असलं कुणाचा फोन आला तर कसं कळेल. मग ती तो म्हणू लागतो की आपण ऑर्डर करूया तुझ्या फोनवरनं काहीतरी या. आणि ती त्याच्यावर रागवते, जोरात संतापते की माझ्या फोनच्या मागं का लागला आहे, तू तुझ्या फोनवरनं तुला काय हवं ते ऑर्डर कर आणि खा ना, मला काहीच खायची इच्छा नाही. खरं तर सचिन इथे कंगाल आहे, त्याच्याकडे पैसे नाही, म्हणून तो साक्षीला काहीतरी ऑर्डर कर म्हणत असतो, पण साक्षी ऑलरेडी टेन्शन असल्यामध्ये असल्यामुळे ती तिथून संतापून निघून जाते. आता हा सचिन उपाशीच राहणार, त्याला साक्षीकडनं काही मिळणारच नाही. चला, इकडे आपल्याला हे पाहायला मिळते की नागराज टेन्शनमध्ये असतो. सुमनने जर तोंड उघडलं स आणि सायली अर्जुनला काही सांगितलं तर ही भीती त्याच्या मनात सतत असते. तर तो प्रियाला फोन करतो. प्रिया झोपेमध्येच असते. पटकन नागराजचा फोन आल्यावरती फोन सायलेंट करते आणि हळूच मोबाईल घेऊन मग ती बाहेरच्या बाहेर जाते. बाहेर गेल्यानंतर ती त्याच्याशी बोलू लागते. तो तिला सांगू लागतो की ते सुमनकडे व्यवस्थित लक्ष ठेव, ती कुणाला काही बोलली नाही ना. आणि हे बघ, अर्जुन आणि सायलीला उद्या दोन चार दिवस ना जोपर्यंत सुमन आहे तोपर्यंत कुठे बाहेर जाऊ देऊ नको. ते कुठे गेले चौकशी केली, काही माहिती मिळवली तर आपल्या विरोधात हे सगळं जाईल, त्यावर त्यांच्याकडे लक्ष ठेव. इथे सुमनला वेगवेगळी स्वप्न पडू लागलेली असतात. तिला सगळं नागराजचे स्वप्न, महिपत आणि त्या तिला तिला झालेली मारहाण ती सगळं आठवू लागतं. तिची अवस्था एकदम खराब होऊन जाते. सायली समजूत काढते की तुम्ही आता घरात आहात, ते दिवस विसरून जा, नका टेन्शन घेऊ, असं म्हणत त्यांच्या डोक्यावरनं तोंडावरनं प्रेमाने मायेने हात फिरवते. आणि पाणी प्यायचे म्हणून सुमनने पाणी विचारल्यानंतर मग ती म्हणते की थांबा, मी तुमच्यासाठी पाणीच घेऊन येते, कारण इथे मी पाणी आणायचे विसरले आहे. इथे सायली पाणी आणण्यासाठी आता किचनकडे जाऊ लागते. तर इकडे प्रिया फोनवर नागराजसोबत बोलत असते. नागराज म्हणतो त्या दोघांना घरामध्ये व्यस्त ठेव, ते दोघं घराबाहेर जाता कामा नये, ते जर बाहेर गेले तर आपले काही खेर नाही. आणि हे म्हटल्यानंतर ती म्हणते हे काही सोपं आहे का नादी लावणं कोणाला, ते का किंडर गार्डनचे लहान लहान मुले, मी त्यांना काम देऊ आणि इथेच खेळा सांगू. तर महिपत तिला धमकी, नागराज तिला धमकी देतो, हे बघ तू जर त्यांच्याकडे लक्ष ठेवलं नाही, त्यांना त्रास नाही दिला तर ते बाहेर जातील, आपल्या विरोधात सगळे पुरावे मिळतील, नाहीतर मी तुझी पण अवस्था महिपत आणि माझ्या बायकोसारखी करून ठेवेल. त्यांना शोधायला तरी सायली अर्जुन आले ते तुला शोधायला तर कोणीच येणार नाही, अशी धमकी दिल्यानंतर आता प्रिया नागराजचं काम करायला तयारच होत असते. इकडे ते दोघंजणं बोलत असताना पाठीमागून प्रिया सायली येते आणि प्रियाच्या हातातला मोबाईल खटकन खाली पडतो. त्याच्यात नागराजचा कॉल चालू असतो आणि हे सायलीने पाहिल्या पाहिल्या सायलीने फोन उचलला, कानाला लावला आणि त्याच वेळेला नागराज म्हणत असतो मला आता हे परवडणार नाही सारखं सारखं. असं म्हटल्यानंतर लगेच सायली म्हणते काय काका काय नाही परवडणार. मग तो म्हणतो सायली तू कश कशी काय फोनवर, मी तर प्रियाशी बोलत होतो. मग ती सांगते की तुम्ही कशाबद्दल बोलत होतात ते सांगा. मग तो सांगू लागतो मला सुमनच्या तब्येतीची काळजी आहे, तिची वारंवार घसरणारी तब्येत आणि तिचं हरवल्यानंतर काय काय माझी अवस्था झाली हे सगळं मला परवडणार नाही. हे मी माझ्या भा पुतणीसंग बोलत होतो, ती माझ्या मनाला ओळखते, मला समजून घेते, म्हणून मी तिच्याशी मनमोकळेपणाने बोलतोय. तर तुला काही अडचण नाही असं म्हटल्यानंतर सायली म्हणते मला काहीच अडचण नाही, सुमन काकीची काळजी मी घेते. मला वाटलं तुम्ही मला विचारायला हवं होतं की सुमन काकू कशी आहे आणि कशी नाही. तर हे सगळं त्या तो सावरासावर करून सांगू लागतो. इथे प्रिया संतापते आणि तिच्या हातातनं सायलीच्या हातातनं मोबाईल खेचून घेते आणि म्हणू लागते की माझ्या काकाशी आता मी निवांत दोन शब्द बोलूही शकणार नाही का, तिथेही तुझी मनमानी दादागिरी, माझ्या फोनला हातच कसा लावला, म्हणून ती सायलीशी भांडू लागते आणि फोन कट करून मग तिच्या खोलीच्या दिशेने तावातावाने निघून जाते. इथे सायली आता विचार करते की ह्या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी शिजतच आहे.
पण नक्की काय ते तिला समजेना. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण डायनिंग टेबलवर नाश्ता करण्यासाठी आलेले असतात. तितक्यात आजी पण येते आणि आजी म्हणते की मला दूधच दे, मला खूप ॲसिडिटी झाली आहे, तर मी रात्रभर झोपलेली नाही. खरं तर मला सुमनच्या विचाराने रात्रभर झोप आली नाही. बिचारी त्या महिपतच्या तावडीत कशी राहिली, तिची काय अवस्था होती, हे सगळं जाणून ती तिच्याबद्दल दुःखी दुःख व्यक्त करत असते. आणि सगळेजण सुमनचा विचारात असतानाच इथे प्रताप म्हणू लागतो की महिपतने सुमनला किडनॅप का केलं असेल, त्या दोघांमध्ये काय कनेक्शन, मला तर हेच कळेना, कशावरनं सुमनला किडनॅप केलं, त्याने तिला करण्यामागचं कारण काय. आता हे कारण शोधायला प्रत्येकाच्या मनात प्रश्न पडला आहे. आणि अर्जुन सायली एकमेकांकडे पाहू लागतात. त्यांना सत्य माहिती आहे, पण आता ते कुणाला ते सांगू शकणार नाही, त्याच्यामुळे पुरावे मिळेपर्यंत त्यांना बंद गप्पच राहावं लागेल. इथे सायली अर्जुन घरातनं निघतात, रविराज काकाच्या घरी जातात आणि सुमनला काही दिवस आमच्याकडे राहू द्या, कारण तिची तब्येत खराब झाली आहे, तिची मानसिक अवस्था बिघडण्याची शक्यता आहे. तिने जे टॉर्चर सहन केले त्याच्यानंतर तिला इकडे तिकडे शिफ्ट करणं योग्य नाही आणि ती सध्या एकटी राहण्याच्या मनस्थितीत नाही. घरामध्ये आपल्या खूप माणसं तिच्या अवतीभोवती राहतील. मग रविराजही म्हणतो हो ठीक आहे, तुमच्याकडे जास्त व्यक्ती तर तिचं मन तिथे लागूनच राहील. इकडे घरी कल्पना सगळे भांडी खोलून पाहते तर भांड्यांमध्ये स्वयंपाक नसतो. सायली सांगून गेलेली असते की मी दुपारचं जेवण बनवूनच जाईल बाहेर, मग असं कसं झालं, जेवण कुठे गेलं? खरं तर प्रियाने मुद्दाम काट काढला आहे सायलीवरती. तिने सगळं अन्न पिशवीत भरलं आणि ते खरकटं सगळं उकरड्यावर नेऊन फेकलं. इथे ज्यावेळेला सायली घरी येते तर तिला म विचारू लागते की अन्न तू बनवलं होतं ते कुठे गेले? सायली तर म्हणते मी बनवून ठेवलं होतं. तर तिने खोलल्यानंतर पाहिलं की सगळे झा भांडे रिकामे आहे आणि प्रिया एवढी बडबड करते तर ती त्याला तिला एकच उत्स उत्तर देते, मी तर स्वयंपाक करून.